दादा, दादा, गाडी कुठल्या पळणार आहे? गाडी कुठल्या पळणार आहे? बघटात गाडीवान बबुल बस्तवडे. बैलाचे नाव सांगा की. हां, चौधरी आहे. ओके. बैलाचे नाव सांगा. हां, गाडीवान उद्या सुरुची काय? चालते, ओके. गाडी कुठल्या पळणार आहे? कुठल्या गाडी पळणार आहे? बघटात गाडीवान कोण आहे? विश्वास रे. बैलाचे नाव सांगा की. सोनं काय? दादा, गाडी कुठल्या गाडी पळणार आहे गटात?
दुसरा चौसा.
दुसरा चौसा. गाडीवान कोण आहेत? हरिपूर. बैला नाव सांगा की. हनुम्या काय? ओके. गाडी कुठल्या गाडी पळणार आहे? दुसरा चौसा. गाडीवान कोण आहेत? आहे काय? बैला नाव सांगा की. लक्ष काय? ओके. कुठल्या पळणार आहे गाडी? कुठल्या पळणार आहे? बघटात गाडीवान बंडाभाऊ किल्लारी. बैल नाव सांगा की. पाकड्या. हां, आणि याचं? काय?